नमस्कार, 11 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. faijpur पोलिसांनी पकडला 2 कंटेनर गुटखा, 1 कोटीच्या मुद्देमालासह चौघांना केली अटक. कासवा येथे उधार सामान दिले नाही म्हणून 24 वर्षीय तरुणावर चाकूने वार, 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. सांगवी येथे पत्नीला सासरी न पाठवल्याच्या रागातून जावयाने केली शालक व सासऱ्याला मारहाण. टेंभी शेतशिवारात 75 वर्षीय महिलेला शिवीगाळ व शेतबांधावरील झाडाची फांदी तोडून नुकसान, yawal पोलिसात तक्रार. faijpur येथील एकता लॅबक मल्टीपर्पज फाउंडेशनकडून महाआरोग्य तपासणी शिबिर, 200 रुग्णांनी घेतला लाभ. yawal येथील शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात स्काउट गाईड अंतर्गत गाईडचे हिवाळी शिबिर संपन्न. तर yawal येथील शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पडले पार. आता बघूया सविस्तर घडामोडी. faijpur पोलिसांनी आमोदा गावाच्या जवळ अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारे 2 कंटेनर हस्तगत केले आहे. यातून तब्बल 83 लाखाचा गुटखा हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई आज बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी sakali करण्यात आली असून याबाबत 4 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे, तर एका मुख्य संशयिताचा शोध police घेत आहे. faijpurचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांना बुऱ्हाणपूरकडून faijpurकडे गुटख्याची तस्करी होत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी बुधवारी दिनांक 10 जानेवारी रोजी आमोदा गावाजवळ हॉटेल कुंदनच्या जवळ सापळा रचून ठेवला. तेथे आयसर क्रमांक MH 19 CY 9364 व MH 19 CX 0282 हे आले व दोघांना थांबवून त्यांची तपासणी केली असता त्यामध्ये तब्बल 83,06,800 रुपये किमतीचा अवैध गुटखा मिळून आला. पोलिसांनी 1,17,06,800 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे व या प्रकरणी ज्ञानेश्वर सुखलाल चौधरी राहणार कोळगाव, तालुका चाळीसगाव, हल्ली मुक्काम शास्त्रीनगर चाळीसगाव, जयेश सुभाष चांदेलकर रामेश्वर कॉलनी जळगाव, राकेश अशोक सोनार राहणार रामेश्वर कॉलनी जळगाव व मंगेश सुनील पाटील राहणार रामनगर MIDC Jalgaon या चौघांना अटक करण्यात आली आहे.
तर यांचा मुख्य म्होरक्या हा मात्र फरार आहे, त्याचा शोध police घेत आहे. तेव्हा या प्रकरणी हवालदार विकास सोनवणे यांच्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जळगावचे police अधीक्षक एम राजकुमार, अप्पर police अधीक्षक अशोक नखाते, सहाय्यक अधीक्षक अन्नपूर्णा सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ, police उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद, police उपनिरीक्षक मोहन लोखंडे, हवालदार गोकुळ तायडे, हवालदार विकास सोनवणे, हवालदार उमेश चौधरी, सहाय्यक फौजदार देविदास सुरदार, चालक अरुण नमायते या पथकाने केली आहे. या कारवाईमुळे जळगाव जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कासवा या गावात दिनांक 8 जानेवारी सोमवार रोजी दुपारी एका 24 वर्षीय तरुणाने उधारीने सामान दिले नाही याचे वाईट वाटून कुसुंबा, तालुका जळगाव येथील 5 तरुणांनी त्याला शिवीगाळ करून मारहाण केली आणि डोक्यावर लाकडी दांडा आणि चाकूने सपासप वार करून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा या प्रकरणी 9 जानेवारी मंगळवार रोजी रात्री उशिरा 24 वर्षीय तरुणाच्या फिर्यादीवरून 5 जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न केला म्हणून faijpur police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कासवा, तालुका yawal या गावात मारुतीच्या मंदिराजवळ सत्यप्रकाश कैलास कोळी, वय 24 वर्ष, हा हॉटेल व्यवसाय करतो. त्याच्या दुकानावर 8 जानेवारी रोजी दुपारी रॉकी अरुण कोळी, दीपक सूर्यभान सोनवणे, कल्पेश रवींद्र पाटील, दिनेश मधुकर पाटील व अक्षय दीपक जाधव, सर्व राहणार कुसुंबा, तालुका जळगाव हे आले आणि त्यांनी सत्यप्रकाश याला उधार सामान मागितले. मात्र त्याने उधार दिले नाही म्हणून त्याचा राग येऊन त्याच्या डोक्यावर लाकडी दांडा मारून जबर दुखापत केली व चाकूने वार करून त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला. जखमी अवस्थेत त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते व दिनांक 9 जानेवारी रोजी रात्री उशिरा सत्यप्रकाश कोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून faijpur police ठाण्यात 5 जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न करण्यासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास DYSP Annapurna Singh यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ, police उपनिरीक्षक मैनुद्दीन सय्यद करीत आहे. सांगवी या गावात पत्नीला सासरी पाठवले नाही या रागातून जावयाने येऊन 52 वर्षीय सासरे आणि शालकाला शिवीगाळ करून मारहाण केली आणि त्यांना ठार मारण्याची धमकी दिली. ही घटना 9 जानेवारी मंगळवार रोजी घडली असून या प्रकरणी 10 जानेवारी बुधवार रोजी yawal पोलिसात तक्रार नोंदवण्यात आली आहे.
सांगवी, तालुका yawal या गावातील रहिवासी राजेंद्र चौधरी यांनी yawal police ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे जावई योगेश किशोर असटकर, राहणार विवरे, तालुका रावेर, हल्ली मुक्काम लक्ष्मीनगर, सुरत, हे त्यांच्या घरी आले आणि दिनांक 9 जानेवारी रोजी येऊन त्यांनी माझ्या पत्नीला तुम्ही का नांदायला पाठवत नाही आहे यावरून त्यांनी वाद घातला आणि थेट सासरे आणि शालक यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि जीवेठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा बुधवार दिनांक 10 जानेवारी रोजी जावयाविरुद्ध सासरे यांनी तक्रार नोंदवली आहे. टेंभी शेत शिवारामध्ये एका 75 वर्षीय महिलेच्या सामायिक बांधावरील झाडाची फांदी तोडली व नुकसान केले आणि या महिलेला शिवीगाळ करून धमकी दिली. तेव्हा 75 वर्षीय या महिलेने दिनांक 10 जानेवारी बुधवार रोजी yawal police ठाण्यात 3 जणांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. टेंभी, तालुका yawal येथील वसंताबाई कोडी या 8 जानेवारी रोजी आपल्या शेतात होत्या. तेव्हा शेताच्या बांधावर असलेले निंबाच्या झाडाची फांदी संजय निंबाळकर, हर्षल निंबाळकर, सुनील धनगर यांनी तोडली आणि नुकसान केले. बोलायला गेले असता या 75 वर्षीय महिलेला या तिघांनी शिवीगाळ करून धमकी दिली. तेव्हा या 75 वर्षीय महिलेने yawal police ठाण्यात तिघांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. faijpur शहरातील एकता लॅबक मल्टीपर्पज फाउंडेशनकडून महाआरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. यात 200 रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली, तर गरजूंना औषधीचे वितरण करण्यात आले. faijpur शहरात एकता लॅबक मल्टीपर्पज फाउंडेशन आहे. या फाउंडेशनच्या वतीने म्युनिसिपल हायस्कूल येथील महात्मा गांधी सभागृहात महाआरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी रावेर येथील माजी नगराध्यक्ष दारा मोहम्मद हे होते. तर या शिबिराचे उद्घाटन NSUIचे प्रदेश सचिव धनंजय शिरीष चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात हाफिज अनस यांनी कुराण पठण करून केली. हमद शेख जावेद यांनी पठण केले. प्रमुख पाहुणे अब्दुल रऊफ जनाब सय्यद असगर, माजी नगरसेवक जफर मेंबर, केतन किरंगे, कलीम मनियार, MPJ जिल्हा उपाध्यक्ष शेख अहमद, शहराध्यक्ष शेख रहीमुद्दीन आदींची उपस्थिती होती. या शिबिरामध्ये 200हून अधिक रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली व गरजूंना या ठिकाणी मोफत औषध वितरण करण्यात आले. या शिबिराच्या यशस्वीतेकरिता लॅकअप मल्टीपर्पज फाउंडेशनचे अध्यक्ष शेख इरफान, उपाध्यक्ष अजय मेढे, उपाध्यक्ष शेख नईम, सचिव मुदस्सर भाई, सहसचिव अख्तर मलिक, खजिनदार रईस सलमानी, सदस्य शेख आसिफ, शेख मोहसिन, शेख इस्माईल, शेख साबिर, मुजाहिद कासमी, अब्रार सर आदींनी परिश्रम घेतले. तर या शिबिराचे सूत्रसंचालन मुजाहिद्दीन काजी तर आभार इरफान मेंबर यांनी मानले.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात मंगळवारी स्काउट गाईड अंतर्गत गाईडचे हिवाळी शिबिर संपन्न झाले. शिबिराचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांनी केले व या शिबिरात विद्यार्थ्यांनी विविध उपक्रम राबवले. yawal शहरात जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या विद्यालयात मंगळवारी स्काउट गाईड अंतर्गत हिवाळी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांनी केले. गाईड कॅप्टन संगीता बारी, अर्चना वानखेडे, भारती नेहते यांनी विद्यार्थ्यांना विविध प्रकारचे प्रात्यक्षिक करून दाखवले. विद्यार्थ्यांकडून ते प्रात्यक्षिक करून घेतले. एकदिवसीय शिबिरामध्ये ध्वजारोहण, गाणे, खेळ, शेकोटीचा कार्यक्रम, तंबू सजावट आदी उपक्रम घेण्यात आले. तर सोबत विद्यार्थिनींनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. या एकदिवसीय शिबिराच्या यशस्वीतेकरिता सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी बंधू यांनी परिश्रम घेतले.
कंपनी सावधान, जगह पे कदमदार शुरू, नालाकृति के लिए चल दो. और खुद गोल, और खुद गोल. चंदा के गाँव में, तारों की छाँव में, तारों के छाँव में, हम तो चले सैर करने, हम तो चले सैर करने, हम तो चले सैर करने. थोड़ा थोड़ा बायां हाथ आगे लाओ, बायां हाथ आगे लाओ, थोड़ा थोड़ा उसे घुमाओ, थोड़ा थोड़ा उसे घुमाओ, और खुद गोल घूम जाओ, और खुद गोल घूम जाओ, चंदा के छाँव में,
yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. यात विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येत सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. नृत्य नाटिका, पोवाडा, गोंधळ, देशभक्तीपर गीत, भारूड सादर करून त्यांनी उपस्थितांचे लक्ष वेधले. yawal येथील जगन्नाथ शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शहरात सातोद रस्त्यावर शशिकांत सखाराम चौधरी कन्या विद्यालय आहे. या विद्यालयात मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आले होते. या स्नेहसंमेलनात विद्यार्थिनींनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. या स्नेहसंमेलनाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष प्रमोद नेमाडे हे होते, तर सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन संस्थेच्या संचालिका रजनीताई चौधरी यांनी केले. कार्यक्रमात संस्थेच्या संचालिका कांचनताई चौधरी, मीनाक्षीताई नेमाडे, व्हाईस चेअरमन सुवर्णाताई चौधरी उपस्थित होत्या. या स्नेहसंमेलनामध्ये इयत्ता 5वी ते इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी एकूण 20 कार्यक्रम बसवले होते. यामध्ये नृत्य, नाटिका, पोवाडा, गोंधळ, देशभक्तिगीत, भारूड इत्यादींचा समावेश होता. मोठ्या उत्साहात या विद्यार्थिनींनी या ठिकाणी कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारती नेहते यांनी तर प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी पाटील यांनी तर आभार शोभा इंगळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शैलजा चौधरी, संगीता बारी, अर्चना वानखेडे, मोहिनी चौधरी, ललिता नागपुरे, शिक्षकेतर बंधू शिरीष नेहते, अनिल चौधरी, प्रमोद चौधरी, विजय घोडके, सुरेश तुरवाडे यांनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात पहिल्या दिवसाचे कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थिनींचे पालक, बंधू, भगिनी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
किती बी हुशार असू दे की, अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, हे लागना पार, लागना पार, हे लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. होय होय हो. अहो, काय सांगता नाही. अरे मग काय गड्या हो, तो बसला हाय ना गरीब, वेडा मानुनी लई आणि मुघलांना नजर वाकडी.
मग राजाला काय केलं? काय केलं महाराज? राजानं आता युगत मांडली. काय मांडली? अरे युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली, राजानं युगत मांडली. युगत मांडली, राजानं युगत मांडली. युगत मांडली, राजांनी आता युगत मांडली, शिवरायांनी युगत मांडली, महाराजांनी युगत मांडली. अशी युगत राजांनी मांडली, पंताची सुपारी राजांनी मांडली, बीबीच्या केवढ्यात भारी, पंताचं जिभेला भारी, शिवबा सकाळ भेटा येणार सुलूक होणार हो, शिवबा सकाळ भेटा येणार सुलूक होणार हो, शिवबा सकाळ भेटा येणार सुलूक होणार हो, शिवबा सकाळ भेटा येणार सुलूक होणार हो. होय, होय, हो. आता राजाचं मन इतकं कुणाला ठावं?
अहो, तुम्हाला ठाव नाही तर झालं काय नाही?
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठावं की बघा, बघा, बघा. राजांनी आता, शिवरायांनी, महाराजांनी, राजांनी काहीतरी सिद्धीची आता वाटू दे त्याला, राजांनी त्याला कसा हरवला, कसा पडला, पडला त्याला हो, कसा हरवला, कसा पडला, पडला त्याला हो, कसा हरवला, कसा पडला, पडला त्याला हो, कसा हरवला, कसा पडला, पडला त्याला हो. होय, होय, हो.
इकडनं उतरायचं ना, किती वेळा सांगितलं?
नाही, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई, न ग बाई, न ग बाई, न ग बाई. का म्हणायची बाई, काय काय सांगशील की नाही? अगं, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची? कशा कशाची, कशा कशाची?
मधून मधून असं गोल गोल.
अगं मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय काय लागतं आपल्या संसाराला?
मग ते समदं घेऊन ये की, त्यात अवघड तरी काय?
अरे आणू कशात अन ठेवू कशात? अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समद्या वस्तू कॅरी बॅगमध्ये देतात की.
अरे तोच तर मोठा घोटाळा आहे ना.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वस्तू डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरी बॅगा समदे घरात येतात, समदे नाले तुडुंब मारतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगताय काय बाई?
मग ध्यानात येतंय की नाही म्हणून म्हणते, माले बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो, माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता तिला काय झालं?
अहो, ती मला सोडून गेली की.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते गाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते ना, तिनं प्लास्टिकची कॅरी बॅग चारा गवत चघळला, ते तिच्या पोटात गेला म्हणून तिचं मरण ओढावलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण जनावरांना ओढावतंय मरण, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातला विषय. सजीवांना वाचवा हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली की नाही? आता तुम्ही अंगठा बहादर नाही. सांग रे बाबा सांग, मले आठवत नाही, पेपरात आलं तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर बिचारे मरून पडले कासव, त्यांच्यासाठी डोळ्यातून वाहताय आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विडख्यातून जल सुविधिक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही,
आणखी आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक वापरू नका, प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
काय म्हणताय काय बाई?
मग ध्यानात येते की नाही म्हणून म्हणते, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, समजा लोकांना उपदेश.
देव काय?
कशी काय, कशी काय, कशी काय, कशी काय?
वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घे वसुंधरेची.
मग मी काय? आता तरी बाजाराला जाशील की नाही? वय वय, मी बाजाराला जाईन, पण प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही, नाही, नाही. मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं हाय. चला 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 चला, कागदाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थ देणे सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.